आज आपण तुरीच्या ओल्या शेंगांची भाजी बनवणार आहे. इथे मी तुरीच्या शेंगा अशा निवडून घेतलेल्या आहेत, त्यातले दाणे काढून घेतलेले आहेत. इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता हे आपण दाणे भाजून घेणार आहोत. हे तुरीचे दाणे मीडियम फ्लेमवर आपण भाजून घेऊया. याला थोडे थोडे डाग पडायला लागले की आपण गॅस बंद करून घेणार आहे. भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्वात आधी त्याच कढईमध्ये मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा चांगला आधी परतून घ्यायचा आणि मग नंतर त्याच्यावर थोडंसं तेल टाकणार आहे मी. तेल टाकून परत कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि त्यातच खोबरं आणि लसूण आलं पण भाजून घेणार आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि मग नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हे सगळं थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये दोन चमचे भाजलेले तुरीचे दाणे टाकून घेऊ आणि कोथिंबीर पण टाकून घेऊया. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, एकदम मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे तुरीचे दाणे टाकल्यामुळे. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण यात जिरे मोहरीची फोडणी देऊन घेऊ आणि कढीपत्ता पण टाकून घेऊ. जिरे मोहरी आणि कढीपत्त्याची छान अशी फोडणी बसल्यानंतर मी यात वाटण टाकून घेतलं आहे. हे वाटण पण छान असं परतून घ्यायचं आहे. हा मसाला परतण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ पण टाकून घेणार आहे आत्ताच, म्हणजे मसाल्याला छान असं तेल सुटेल. मीठ टाकल्यानंतर पण मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला जेवढा छान परतला जाईल तेवढी भाजीला टेस्ट पण छान येते. आता आपण यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड आणि कांदा लसूण मसाला पण टाकून घेणार आहे. आणि हे सगळे सुके मसाले पण त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहे.
हे मसाले पण आपल्याला परतून घ्यायचे छान असे. सगळे मसाले मिक्स झालेत आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं हा मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि याच्यावर झाकण ठेवून हा मसाला शिजवून घेणार आहे. आता आपण झाकण काढून घेऊ. हे बघा, मसाल्याला एकदम छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण यामध्ये भाजलेले तुरीचे दाणे टाकून घेऊ आणि ते पण या मसाल्यामध्ये परतून घेऊया. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपण याच्यामध्ये आता भाजी शिजण्यासाठी पाणी ओतून घेऊ. आपल्याला जेवढा जेवढे आपल्याला भाजी करायची तेवढं पाणी आपण यामध्ये ओतून घेऊ. पाणी टाकल्यानंतर आपल्याला भाजी आता शिजून द्यायची आहे मीडियम फ्लेमवर. हे बघा, भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावर झाकण टाकून घेऊ आणि झाकण टाकून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एकदम मस्त अशी भाजी शिजलेली आहे. छान अशी ग्रेव्ही पण आलेली आहे. एक मोठा चमचाभर तुरीचे दाणे टाकल्यामुळं भाजी छान मिळून येते आणि खायला एकदम मस्त लागते. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.